Laxmi Nivas या मालिकेच्या कालच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता संपतरावांनी लक्ष्मी निवासला येऊन सांगितलेलं आहे की भावनाला लग्नासाठी तयार करा आणि त्याप्रमाणे संतोषने भावनाला लग्नासाठी तयार केलेलं आहे. भावना घरी येऊन लक्ष्मीला आणि बाबांना म्हणते की बाबा, मी लग्नासाठी तयार आहे आणि आत्ताच्या आत्ता हे संपतरावांना सांगायला पाहिजे. त्यानंतर लगेच सिंचना तिच्या बाबांना म्हणजेच संपतरावांना फोन लावते. फोनवर भावना म्हणते की मी लग्नासाठी तयार झालेली आहे, पण माझ्या काही अटी आहेत, त्या अगोदर तुम्हाला मान्य कराव्या लागतील. त्यानंतर भावना त्यातली पहिली अट सांगते की जो कोणी माझ्याशी लग्नाला तयार होईल त्याला माझा सगळा भूतकाळ माहीत असला पाहिजे. माझं अगोदरचं मोडलेलं लग्न, श्रीकांतराव, आनंदी हा सगळा भूतकाळ त्याला माहिती असला पाहिजे. त्याला जर तयार त्याला जर हे मान्य असेल तर मी लग्नाला तयार आहे. त्यानंतर माझी दुसरी अट आहे ती म्हणजे माझा त्याने आनंदी सकट स्वीकार करायचा आहे. आनंदी ही माझी मुलगी आहे आणि तिच्या सकटच मी लग्नासाठी भोल्यावर उभी राहणार आहे. आणि माझी तिसरी खूप महत्त्वाची अट म्हणजे माझ्या गळ्यामध्ये कोणी मंगळसूत्र घातलेलं आहे त्या व्यक्तीला मला तुम्हाला माझ्या समोर उभा करावं लागेल आणि तसं असेल तर मी लग्नासाठी उभी राहणार आहे बहुल्यावर. त्यानंतर संपतराव म्हणतात की भावना बेटा, तुझ्या सगळ्या अटी मला मान्य आहेत. तुझ्या गळ्यात कोणी मंगळसूत्र टाकलं आहे त्याला आम्ही तुझ्या समोर उभं करणार आहोत आणि तुझ्यासाठी आम्ही फार चांगला नवरदेव शोधणार आहे. तर तू काही काळजी करू नको भावना बेटा, तुझं सगळ्यात अगोदर छान होणार आहे आणि मग माझ्या सिद्धूच्या लग्नाचं आम्ही पाहणार आहोत. हे ऐकल्यावर मात्र भावनाला थोडा आधार भेटतो आणि मग भावना फोन ठेवून देते. इकडे सिद्धू भावनाला भेटायला आलेला असतो आणि तो विचारतो की तुम्ही लग्नासाठी तयार झालात, त्यानंतर तुम्ही लग्नासाठी एवढ्या लवकर कशा काय तयार झालात. त्यानंतर भावना म्हणते की मी या घरच्यांवर बोज म्हणून आहे, माझे माझ्याकडून पैसेसुद्धा माझे बाबा घेत नाहीत, त्यामुळं माझा घरावरचा बोजा कमी करण्यासाठी मी लग्नाला तयार झालेले आणि आहे आणि यातच खरं शहाणपण आहे, यातच माझं आणि आनंदींचं भलं आहे. हे ऐकल्यावर मात्र सिद्धूला खूप दुःख होतं, तो काहीही बोलत नाही आणि भावनासुद्धा दुःखी चेहऱ्याने त्याच्याकडे बघत असते.